कवयत्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील विचारधारा प्रशाळेअंतर्गत असलेल्या स्वामी विवेकानंद अध्ययन आणि संशोधन केंद्र आणि व्यवस्थापनशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्वाने दोन दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते स्वामी विवेकानंदांच्या तेजस्वी विचारांची प्रासंगिकता आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या विषयावर हे चर्चासत्र घेण्यात आले या चर्चासत्राचे उद्घाटन कुलगुरू व्ही एल महेश्वरी यांच्या हस्ते करण्यात आले

विचार करा प्रशाळा आणि विशेषतः बारेगड सर जे मॅनेजमेंट डिपार्टमेंटचे प्राध्यापक आहेत मधुर्गा सोमाने मॅडम यांचं मी विशेष अभिनंदन करतो की त्यांच्या प्रयत्नानं ही समोर परिषद आपण या ठिकाणी येतो आहोत शैक्षणिक धोरणाचा जर आपण विचार केला तर प्रामुख्यानं आपल्याला असं विचार प्रशात जी डॉक्टर सुमेरण यांच्या नेतृत्वाखाली समिती होती या समितीने सतत चार वर्ष जगभरातील विद्यापीठांचा स्टँडफोर्ड असेल ऑक्सफोर्ड असेल मायश्वरी सर चीफ बेस्ट ऑफ द संशय एट्टी सेवन इयर ओ न्यूथ एन एनर्जेटिक

which had held in Chicago in America, there was an incident. The organizers denied organizers him for the state. But that time there was a personality, Anagari who belongs by Sri Lanka. But by work and movement he starts his moment from India in Buddhism. He shared some minutes for speech of Swami and that time these two words taught in universal that sisters and brothers, this is the cultural value of India, cultural ethics of India.